सुरुवातीलाच बातमी आहे उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात. उद्धव कशाला गेले आहेत दिल्लीत झुकायला असं म्हणत भाजपा आमदार Ram Kadam यांनी उद्धव ठाकरे यांना टोमणा लगावलाय. उद्धव ठाकरे हे तीन दिवसाच्या दिल्ली दौऱ्यावर आहेत. तिथे आता ते पत्रकार परिषद देखील घेणार आहेत आणि या संदर्भात बोलत असताना Ram Kadam यांनी उद्धव ठाकरे यांना टोला लगावलेला आहे. उद्धव दिल्लीत कशासाठी गेले आहेत, झुकायसाठी गेले आहेत असं Ram Kadam म्हणाले.
होणार नाही. मग आता दिल्लीला कशाला गेले? फिरायला? मग त्यांनी कुठे जावं हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, पण बोलायचं एक आणि वागायचं दुसरं, याला काय म्हणतात? म्हणजे एका ठिकाणी म्हणायचं की त्यांचं हिंदुत्व असली आहे, मग बांगलादेशमध्ये आमची मंदिरं तोडली जात आहेत, लोकांचं रक्त तिथे वाहत आहे, तरी आपण गप्प आहात. हा जो दुटप्पीपणा आहे.